नमस्कार. व्हॅलेंटाईन डे तर होऊन गेला, पण सगळेच तो सेलिब्रेट करतात असंही नाही आहे. आपल्याकडे प्रेमाने, काळजीने साथ देणाऱ्याला जास्त महत्त्व आहे. अशी साथ प्रत्येकालाच लाभते असं नाही आहे, पण ज्यांना ती लाभली त्यांनी ती मनापासून जपावी. थोडी मी थोडा तू, थोडी मी थोडा तू, हवेत कशाला किंतु परंतु, हवेत कशाला किंतु परंतु. थोडा तू थोडी मी, थोडा तू थोडी मी. कलहाला जागा ठेवू कमी, कलहाला जागा ठेवू कमी. थोडी मी थोडा तू, थोडी मी थोडा तू, स्वप्नांना असेच जागवत राहू, स्वप्नांना असेच जागवत राहू. थोडं तुझं थोडं माझं, थोडं तुझं थोडं माझं, हलकेच कमी करू मनावरचं ओझं, हलकेच कमी करू मनावरचं ओझं. थोडी मी थोडा तू, थोडी मी थोडा तू, बघ बदलू लागलेत ऋतू, बघ बदलू लागलेत ऋतू. थोडासा तू, थोडासा तू आणि थोडीशी मी पण, थोडासा तू आणि थोडीशी मी पण, बनून राहू का रे असेच आपण, बनून राहू का रे असेच आपण.